टिप्पर चालकांना किमान वेतन कायद्यानुसार ठेकेदारांकडून बँक खात्यावर पगार जमा केला जातो, पी एफ आणि विमाही भरला जातो. त्यामुळं आम आदमी पक्षानं केलेला आरोप चुकीचा आहे. ठेकेदारांकडून कोणत्याही प्रकारची चुकीचं देयकं महापालिकेला सादर केलेली नाहीत, अशी माहिती देणारं निवेदन टिप्पर चालकांच्या वतीनं सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाणे यांना देण्यात आलं.
Kolhapur शहरातील कचरा ऑटो टिप्परमार्फत उठाव केला जातो. टिप्पर चालक पुरवण्याचा ठेका सहा कंपन्यांना दिलाय. या पॅनेलवरील ठेकेदारामार्फत सर्व वाहनचालक शहरातील कचरा उठाव करतायत. मात्र आम आदमी पक्षानं या ठेकेदार कंपनीवर दीड कोटी रुपयांचा ढपला पाडल्याचा आरोप केलाय. टिप्पर चालकांना किमान वेतन कायद्यानुसार पगार दिला जात नाही, चुकीचं हजेरी पत्रक सादर केलं जातं, पीएफचे पैसे भरल्याचा रेकॉर्ड नाही असा आरोपही आम आदमी पक्षानं केला होता. या संदर्भात आज टिप्पर चालकांनी सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाणे यांची भेट घेऊन हे आरोप खोटे असल्याचा खुलासा केला. ठेकेदारामार्फत टिप्पर चालकांची दैनंदिन हजेरी नोंद घेऊन रजिस्टरप्रमाणे दरमहा बँक खात्यावर किमान वेतनाप्रमाणे वेतन दिलं जात आहे. वाहन चालकांचा विमा उतरवला असून शासन निर्णयानुसार पीएफ भरला जातो. ठेकेदारानं महापालिकेकडे कोणत्याही प्रकारची चुकीची देयकं सादर केलेली नाहीत, तसंच त्यांची हजेरी बायोमेट्रिकद्वारे नोंद केली जाते. त्यामुळं आम आदमी पक्षानं केलेला आरोप चुकीचा आहे. उलट टिप्पर चालकांकडून आम आदमी पक्ष दरमहा पाचशे रुपयांची मागणी करत असल्याचा आरोप टिप्पर चालकांनी केलाय.
आम आदमी पार्टीकडून आमच्याकडे पाचशे रुपये मागणी केलेली फक्त महालक्ष्मीची ओटी भरण्यासाठी. पण आता ती दर महिन्याला पाचशे रुपये एका ड्रायव्हरकडून मागायला, तर तसं धरलं तर एकशे ऐंशी ड्रायव्हर जर धरली तर नव्वद हजार रुपये होते. तर आम्हाला एवढं काय द्यायला जमत नाही, म्हणजे दर महिन्याला द्यायला जमत नाही.
सहा ठेकेदार कंपन्यांबाबत आपली कोणतीही तक्रार नाही असं टिप्पर चालकांनी निवेदनात म्हटलंय. यावेळी बाजीराव माळी, दीपक कांबळे, संजय राऊत, रणजित बुचडे, किशोर शिंदे, विशाल देवकुळे, अभिजित पानसे, कुमार साठे उपस्थित होते.